धर्तीवर आज बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी भव्य असा मोर्चा बंजारा बांधवाच्या संबंध बांधवाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तरी कुठलेही गालबोट न लावता शांततेमध्ये, बंजारा बांधव कधी शांतता प्रियच आहे, पण खवळला की कधी कुणाचं ऐकत नाही. त्यासाठी मी सर्व बंजारा बांधवांना असं आवाहन करतो की आजचा मोर्चाला कुठलाही गालबोट न लावता शांततेत व्यवस्थित आणि एकदम कायदा सुव्यवस्था कुठलाही न हातात घेता व्यवस्थित मोर्चा पार पाडायचा आहे आणि रस्त्यावर कचरा वगैरे कुठेही काय करायचं नाही. आणि आमचा मोर्चा झाल्यानंतर सर्वांना आम्ही असे आवाहन करतो, वरिष्ठांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा, की आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी आणि महाराष्ट्रात कुठलाही अनुचित प्रकार यापुढे घडणार नाही लवकरात लवकर. कारण या बंजारा बांधव असा आहे, जर तुम्ही आमची मागणी पूर्ण केलात तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही.
किती लोक लोकसंख्या असणार आहे?
जास्तीत जास्त 10 ते 15 हजार लोक मोर्चाला सहभागी होतील.
म्हणजे मराठा आरक्षणाच्या धर्तीवर तुम्ही आता बंजारा आरक्षणाची मागणी केली जात आहे. कुठेतरी म्हणजे असं होतं की जाती जातीचं राजकारण सुरू आहे का महाराष्ट्रात?
मी उलट मनोज जरांगे दादाचा आभार मानतो, कारण त्यांनी हैदराबाद गॅजेट हे सरकारला लागू करण्यास भाग पाडलं. आमची 30 ते 40 वर्षापासून मागणी होती की ST आरक्षण करा. हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आम्हाला सुद्धा आपोआप आरक्षण मिळण्यास आम्ही बांधील आहोत. त्यामुळे आम्ही 100% आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू झालं तर आम्हाला आपोआप ST आरक्षण लागू होईल.
नाही, आता मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं, तर आता बंजारा समाज देखील आझाद मैदानावर जाणार का भविष्यात?
आम्हाला मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांनी आमची मागणी पूर्ण करतील, नाहीतर मुंबईमध्येच आमचे कमीत कमी 8 ते 10 लोक लोक आहेत. आमचा एक मेसेज जरी गेला तर ते आज आझाद मैदानावर आजच्या आज तात्काळ पोहोचतील. पण आम्हाला असं कुठलाही शासनाला किंवा लोकांची अडवणूक करायची नाही. आम्हाला फक्त आमच्या मागण्या शांततेप्रिय मागणी मान्य मागायच्या आहेत आणि आमची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो.
नेते कोण येणार आहेत? बच्चू कडू वगैरे कोण येणार आहेत?
बच्चू कडू येणार आहेत, राजेश राठोड आहेत, हरिभाऊ राठोड आहेत, महाराष्ट्राचे 2-3 आमदार आमच्या बरोबर सहभागी होणार आहेत. 10 ते 15 मिनिटात त्यांचा एक मोर्चा आहे, त्यांचा संपला की आमच्याकडे येतील ते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.